जय, व्हेरी गुड. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो शेतावर आणि हे बघा, तो बघा बुमरा, बघा बुमरा, बघा बुमरा. ए बुमरा थांब, बुमरा थांब. काय? आणि स्वाती पण चालत आहे.
हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत लावणीला.
काय?
तुम्हाला काल म्हटलं होतं ना की आज आमच्या शेतावर लावणी.
चला जय तो बघा तिकडे गेला.
चला तर आपण बघूया.
तर फ्रेंड्स, आता जयने उडी मारली, त्याला शेतात लोळायला मस्त आवडतंय खूप. आणि आता आम्ही चाललो विहिरीमध्ये पाण्यामध्ये धुवायला, नदीमध्ये. जय, मजा वाटते तुला? कशी कशी वाटलं सांग म्हणजे?
मजा जाम मजा आहे. तुम्ही पण इथे येऊन व्हिजिट करा.
जोरात बोल, जोरात.
तुम्ही पण इथे येऊन व्हिजिट करा.
व्हिजिट करा, आमच्या शेतावर व्हिजिट करा. म्हणजे जय तुम्हाला दाखवील कसं कुठे मारायची उडी. आता जय कसा पाण्यात पोहते ना ते आपण
काय आधी मानवचे फुटप्रिंट आहे.
अच्छा, आधी मानवाची फुटप्रिंट. चला आपण आता बघूया जय कसा पोहतोय तो विहिरीमध्ये पाण्यामध्ये. त्याला खूपच मजा वाटते. <laughs> जय मस्तपैकी, जय मस्त मजा वाटते. फ्रेंड्स, तुम्ही पण असे कधी विहिरीमध्ये पाण्यामध्ये पोहलात काय? जर पोहला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या गावाचं नाव कमेंट करून नक्की सांगा, कारण हे ओढे ना आपल्या कोकणामध्ये जास्त आहेत. हे बघा पाणी बघा कसं मस्तपैकी. जय, मजा वाटते खूप. धुवायचं आहे ना, थांब नंतर धुतो मी. इथं असा असा झोप, इथे इथे झोप मस्त पाण्यात.
इथं झोपतो इथं.
पुढे अयो माय गॉड, इथं खूप खूप वाहतूक आहे पाण्याची. तुम्ही फ्रेंड्स बघू शकता जय किती डेअरिंग करतोय तो बघा, किती किती डेअरिंग करतोय बघा.
इथं जास्त पाणी वाटतं.
वाहत्या पाण्यामध्ये झोपला. ओ my God, खूपच जयला मजा येते आता. म्हणजे कसं पाणी येते बघ, पाय बघ जयचे पाण्यात पाय बघा, पाय बघा. दुसरं काय नाही, ताप वगैरे नाही आला म्हणजे मिळवलं ना.
हा
पण आता ही मजा पण करणं महत्त्वाचे आहे, लहानपणाची मजा घेणं महत्त्वाचे आहे. हे इकडे खूप मोठा डोहा आहे. हा बघा, आपण सकाळी पण मगाशी पण आलो होतो आणि आत्ता हे सेकंड टाइम आलेलो आहोत. हे बघा, हे पाणी कसं बघा, हा मोठा डोहा आहे. जय काय करतोस?
काय मजा येत नाही.
काहीच मजा येते ना. इकडे पुढे नको येऊ, पुढे नको येऊ, पुढे नको येऊ रे.
गाईज, असं वाटतं की कोणीतरी याच्यामध्ये हँडवॉश टाकलेला आहे.
अच्छा, काय टाकलेलं आहे?
हँडवॉश.
हँडवॉश टाकलाय म्हणून हा फेस होतोय. पाणी बघा, हे सरळ आपल्या पाणी सगळं समुद्राला मिळालं जातं. हे बघा, है ना, तो मोठा पुढे नदी असे.
डॅम बनवलेला, डॅम डॅम बनवलेला डॅम.
हा काय बनवलं? डॅम डॅम, अच्छा अच्छा. हे बघा पाणी बघा, मस्त मस्त मस्त, एकदम मज्जा येतोय मज्जा. हे बघा किती पाण्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल ऐकायला.
गाईज, आम्ही कधी गोप्रो आणू आणि पाण्याच्या आतमध्ये बघू कसं दिसतोय.
हा अच्छा, गोप्रो कॅमेरा आणायचा आणि पाण्याच्या आतमध्ये बघायचं कसं दिसतोय हे काय.
हा हा
Oh my god, very good very good. आज पार्थवी नाही आली, पार्थवी घरी गेली ते, घरी झोपली, तिला कंटाळा येतोय.
तिला कंटाळा येते काही.
ओके, नीट व्यवस्थित व्यवस्थित, पडला सुद्धा असेल पाण्यामध्ये. जिथे बस, तिथे बसून झोपून दाखव. चल फ्रेंड्स, आपल्या या वाहत्या पाण्यामध्ये जय आपल्याला झोपून दाखवणार आहे, बघूया कसं. झोप झोप, बघूया वाहून जाते काय जय.
काय थांब एक मिनिट. तिथं बसली ना त्या दगड आहे.
जय वाहून जात. आता मी इथे बसतो जरा. हां, काय करतोयस? नाही, या वाहत्या पाण्यात बस, मस्त वाहत्या पाण्यामध्ये बस ना त्या.
हा
ओ my God, जबरदस्त जबरदस्त. हीच खरी लहानपणाची बालपणाची मजा असते फ्रेंड्स.
काय थांबा.
थांबा, दाखवतोय दाखवतोय जय दाखवतोय. 1 2 3. अरे वा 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 वा, <laughs> ओ my God, मज्जा मज्जा ना,
मज्जा गाईज येते.
मज्जा ना.
काय हे चांगलं पाणी आहे, पिऊ नाही शकत फक्त आपण फक्त
शुद्ध पाणी चांगलं आहे, स्वच्छ आहे, फक्त पिऊ नाही शकत का, कारण हे डोंगरातून आलेलं आहे ना, कुठे शेण असतं, कुठे काय असतं.
हा हा
पण पाणी चांगलं आहे, स्वच्छ आहे, एकदम क्लिअर आहे.
क्लिअर क्लिअर पाणी आहे.
तुम्ही बघू शकता फ्रेंड. हे बघा, जयचे पाय पण स्वच्छ दिसतात आणि दगड पण स्वच्छ दिसतात. हे बघा, वाहतं पाणी आहे, खूप मजा येते ना जय.
क्लिअर जाम आहे. मला वाटतं की एशियाचा सबसे
हां हां,
有人，
एशियाचं सबसे क्लिअर पाणी.
क्लिअर पाणी हाच असेल.
अच्छा, हे आहे का, व्हायला पाहिजे.
नाही, हा व्हायला पाहिजे.
ओके, जबरदस्त, मस्त. उन्हाळ्यामध्ये फ्रेंड्स हे सगळं तुम्हाला नुसती दगड अशी दिसतील. आणि आता बघा पावसाळ्यात किती छान मस्तपैकी वातावरण, वाहतं पाणी आणि त्याच्यामध्ये जय पोहतोय ना जय.
हो
ओके, मज्जा मज्जा. दीदी नाही आली हो पण.
हा,
फ्रेंड्स, तुम्ही पण असे कधी पाण्यामध्ये पोहलात काय, मला कमेंट करून सांगा. आणि कुठे दगड आहेत रुपू शकतो.
फक्त इथे जास्त दगड आहे आणि आम्ही मला रुपू पण शकतो.
ओके, आणि तुम्ही फ्रेंड्स कमेंट करून सांगा की नदीमध्ये पोहलात की वॉटर डॅममध्ये पोहलात की
वॉटर स्विमिंग पूल.
स्विमिंग पूलमध्ये पोहलात हे सांगा. पण स्विमिंगपेक्षा जय इथे मजा आहे ना, इथे मजा जास्त आहे.
हो.
आता बघा जय कसा करून दाखवेल बघा पाण्यामध्ये. 1 2 3.
有人。
तो बघा, हो माय गॉड, पाण्यामध्ये खूप खोल गेला होता. नाही आता मला वाटतं पाऊस येतोय, पाऊस भरलाय. हा बघा, हे बघा किती सुंदर वातावरण आहे. पाऊस भरलेला आहे ना जय, जायचं आपण तिकडे, मग नंतर येऊ. पण मजा येते फ्रेंड्स.
मजा येत.
हा बघा आता पाण्यातून यायला मागत नाही.
फक्त थोडं वेळ थांबा.
चालेल चला, आपण थोडा वेळ मजा करूया. ओके,
नाही मिळती. कुठे राहिली कोणाला माहिती काठी माझी.
काय ठीक आहे, ती बाजूला आहे ना,
ही गाठीवाली आहे, माझी काठी चांगली नाही.
तिथं ठेवली होती बोलते जय, तो बघ.